नमस्कार मित्रांनो, मी Travel with Rutik आज परत आपल्या ब्लॉगला चालू करतोय. तर आज परत चालू आहे आम्ही शेतावर आमच्या. ते पायल माझी माझा होत आहे. तर आता शेतावर शेतावर म्हणजे आमचे राजना पण झालेत, पिया पण आलाय आणि बऱ्याच दिवसांनी आपला लाडू आपल्या व्लॉगमध्ये दिसतोय.
तिला पण नंतर घेऊ.
तर आम्ही सगळेजण चाललो आहे वर्षांनी, म्हणजे आता मागच्या वर्षी व्लॉग चा करत होतो तेव्हा होता, तर आता आज दिसतं आपल्या व्लॉगमध्ये.
वर्षानी वर्षानी
एक देऊ मला.
तर आम्ही चाललो होते शेतावर राजनाला. आज पण राजनाला चाललो आहे. करवंद पण आहेत, राजना पण आहेत. हे बघा झुंबड पडले इकडे बघा, तुम्हाला पाठी दाखवते बघा, पाठी झुंबड पडले सगळी. तर चला मी पण थोडे खातो, नंतर भेटतो. मला फोन येतो एक, तर फोन आला अटेंड करतो, मग नंतर भेटतो. आपल्या पियाला एकदम खतरनाक भेटलेला आहे. काय आपला राजन राजन भेटलेला आहे, मी पण विसरलो काय.
अजो आयला इथं काटेर आहे.
राजन भेटला, छोट्याशा फांदीवर चढताय लाडू आणि आपला हे बघा. अरे बाबा थॉर पडेल ना तू.
ए, फांदी इथं दे मला, फांदी इथं
हे बघ एका फांदीवर दोघं जण आहेत छोटे छोटे.
फांदी इथं दे ना.
हे पिया आणि हे बघा M S C B board आणि graphic designer, M S C
मी एवढा चढलो फांदी द्यायला.
ए लाडू मला एक दे.
B board आणि ग्राफिक डिझायनर आहेत दोघं जण. पद्धतशीर काम पच्चीस करते दोघं जण. आमचा आरुष
हे इथं नाहीत काय आणि तुला कुठनं फांदी देऊ?
आणि ही बघ, ही बघ हे लाल.
लाजतोय तो एकदम, बघायचा चेहरा सोजवळ.
धर खा खा.
तर चला नंतर भेटतो आता. जरा हे फांद्या वाक फांद्या वाकवते तिथं राजानं काढतो.
मोडल ती काय नाही रे त्याला.
ए ए
चला हे बघा आम्ही आता आलो शाळा त्या वाड्याच्या इकडं. वाड्याच्या इकडे जाताना तुमच्या इकडे एक पहिला एक जुना घर होता साट्यांचा. हा बघा, हा बघा हे साट्यांचा जोता आहे, फक्त जोता आलाय. घर तर काय त्यांनी उद्ध्वस्त करून टाकले. कोण आहे?
ए ती दोघं कुठे आहेत?
नाव्याची पिला आहेत वाटते तिकडं जाळीमध्ये. मला वाटलं कोण जनावर वगैरे आहे का काय. तर वरती जातो आता. वरती पण कोणतरी आहे अजून, पण कोण आहे कन्फर्म झाला नाही. गवारी आहे की कोण मालक आहे तिथला, पण मालक ते टेन्शन नाही. आपण पण आपल्या शेतात वरती आपण सांगू शकतो. आम्ही आमच्या शेतावर चाललो आहे. आम्ही काय चोऱ्या माऱ्या करायला जात नाही. शेतावर तर चाललो आहे आम्ही. शेतावर शेता भाता पिकवला, महादेवा महादेवा पाहू दे, शेती भाती पिकू दे. पण जे काय आहे ना आज लीड करतोय ना तो पियुष साठे आहे बघा, एम एस सी बोर्ड उपाध्यक्ष आणि हा पाठचा उप अध्यक्ष designer, M S C B designer. तर चला वरती जाऊन भेटतो आपला टाइमपास.
M D M D
आणि एम डी आणि सी ओ, हे पायल सी ओ आणि शिवांती एम डी काम प हे आहे आपला. आता वर जाऊन एक पिशवी दिलेली आहे राजना भरून खाली पार्सल पाठवलेली. आता वरती जातो, अजून पिशवी भरतो आणि पार्सल पाठवतो. आपले पाठी हमाली काय बोलतात आम्हाला ना त्यांना मग काय कुली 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 पाटणं येते त्यांना भाड्याने घेतली आम्ही कुलीना.
कुली हा बघ
तर चला नंतर भेटतो. आता हात पण दुखायला लागला मोबाईल पकडून पकडून.
इथं कमाल झाली बघ.
तर चला वरती भेटतो.
आवाज कसला येतोय?
आता आता एक नवीन सरप्राईज भेटला आपल्या डिझाईनला. चप्पल तुटली आहे त्याची. हे बघा, हे बघा चप्पल लावण्यासाठी तो काटे इथे तोडतोय. हे गावठी स्टाईल, गावठी स्टाईल आहे. भले मुंबईची पोरं आपली किती बाहेर असली तरी गावातला उ- जुगाड हे उपाय सोडणार नाही कधी. हे बघा एकदम पद्धतशीर चप्पल लावते, आपण बघतो. किती मुंबईला जाऊ दे, किती बाहेर जाऊ दे पोरं, दुबईला जाऊ दे, कुठेही जाऊ दे, पण आपले गावचे जुगाड कधी विसरणार नाही. गावचे जुगाड ते गा गावचे जुगाड ते गावचे जुगाड आपले किती काय होऊ दे.
ए आलो इकडे, अरे इकडे, अरे चप्पल तुटले.
तो पिऊन जावं दोन पुरी घेऊन
ह्यात आपल्याला एकच बोध भेटतं, किती पोरं मोठी झाली तरी आपल्या गावची प्रथा विसरणार नाही, गावचे जुगाड विसरणार नाही आणि गावाला आपल्या कधी होऊन विसरणार नाही. एकच बोध भेटतो आपल्याला यातून, किती मोठे होऊ दे पण ते खालून आले ते विसरणार नाही कधी.
नाही विसरणार आयुष्यात नाही.
जे पहिली पायरी आहे आपली ती कोणी विसरू शकत नाही गावची. अरे अरे पळतो नुसता.
दम कसं लागलोय
ए झाले झाले.
आपली फायनल चप्पल त्याची रेडी झाली आहे बघा, चालायला लागलाय पोरगा. तर चला नंतर भेटतो. मला फोन सारखे फोन येते भावा, काय माहिती काय झालं बिझी, सारखे फोन येतात. नंतर कॉल अटेंड करतोय पहिला, जाऊ दे नंतर भेटतो. तर आम्ही अथक प्रयत्न एवढा वरती चढून पण आम्हाला हाती काय लागला नाही. वरती आपली राजन आहे ती बघा जुनी, एकदम सर्वात जुनी राजन आहे, पण त्या राजनीवर एक राजनच नाही. शिवंती काय काही नाही आहे, काय काही नाही आहे राजनीवर, काय मतलब नाही येऊन एवढा घामाघूम झालो, त्यात काय यश भेटलं ना आम्हाला. काय आल्यासारखा आता इकडे फिरतो काहीतरी. विटी दांडू कसं काय बघा हिला, तर विटी दांडू ती खेळते. आता काय येऊन असं टाइमपास करणार आहे बघा. गावठी जुगाड परत गावठी जुगाड चालू झाला आहे. हे बघा गावठी जुगाड म्हणजे हे असा
हा एकदम
हे गावठी जुगाड करताय. तुम्हाला नंतर भेटतो आता डायरेक्ट जरा मी पण जा झाडावर चढतो, बघतो काय का नाही. चला तर आपल्या वरती आलो आहे, तर वरनं डायरेक्ट आपल्याकडे वरनं समुद्र पण दिसतो, समुद्र किनारा. आणि जेटी बनते आपल्या समुद्र इकडं. हे बघा दाखवतो तुम्हाला, हे पूर्ण इकडे जेटी बनतंय. हे बघा कधी तिकडे समुद्राकडे गेलो ना की दाखवतो जेटी पूर्ण. तर जिकडे वरती चाललो आहे तिथं त्या राजनाला काहीच नाही भेटलं, तिकडे थोडा टाइमपास केला, थोडी एकमेकाची मज टाइमपास केला, एकमेकाला जरा घेतली रिबॉन्डला छोट्या पोरांना.
आम्हालाच घ्या, मोठ्याला घेऊ नका.
मोठे कोण येत नाही, तू येतीस.
मोठ्यांचा मोठा असतो रे. त्यात येईल जंगल जंगल बात.
चला तर वरती जातो शेतावर, तिथे शेतावर आंबे काढतो, खालना भावेजा येतं आहे मीठ मसाला घेऊन, मीठ मसाल्याचा आंबे खातो इकडे वरती, आणि नंतर भेटतो तुम्हाला.
तुम्ही पण अरे आंबे खायला
आंबे खायला या. चला.
पण भेटणार नाही.
आणि तुम्ही कुठून कुठून ब्लॉग बघताय ते मला कमेंटमध्ये सांगा, आणि कमी पहिले जाऊन लाईक शेअर सबस्क्राईब करून घ्या. तिथपर मी शेतावर जातो तिकडे वरती, पटकन लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब पण करून घ्या आणि बेल बाजूला बेल आयकन पण दाबून घ्या. तर चला तर फायनली शेतावर पोहोचलो आहे. शेतावर बघा आम्ही झोपडी होती शेताच्या इकडं, ती सगळी उद्ध्वस्त झालेली आहे ही बघा. आणि इकडे पायल झेपोळा घेतोय. हे पोरं अशी सगळी टाइमपास घेतोय. शेतावर बोलतोय पण झेपा आमची जी झोपडी होती ती सगळी हे झाली. वरती राजू नाही तिकडे पिया चाललाय, पण मला कंटाळा आला, मी जाम थकलो आहे आता, मी काय वरती जात नाही. तर आम्ही यायचं होतं तर शेतावर एकदा आलो आहे, बरेच दिवसांनी बोललो राऊंड मारून या शेतावर, पण तिकडे आलो नाही, मी आलो राऊंड मारला. तर चला भावाजी आला की नंतर भेटू भेटू आंबे खाताना. तर चला. तर एक नवीन आपल्या गावाकडची मजा, म्हणजे गावाला एक मजा असतो ना, ती कुठंच नसतं. ती एक हे म्हणजे खरं आहे ते का कुठे कोणतरी बोललेलं आहे गावाची गाव हे गाव असतं. गावा म्हणजे गावाला किती काय झालं गावाला कोण विसरू शकत नाही ना, ते खरं आहे. हे बघा गावची मजा म्हणजे अशी आमच्या
हाय गाईस,
हे गावाला आपल्या अशी मजा चालतं.
दुबई वरनं आया मेरा.
हा अरे ते पडले वाटतं बघा इकडं, हे बघा इकडं पडल्या, ते वरती गेलेल्या तिकडं पिया घेऊन गेल्या त्यांना, त्या त्या दोघी पडल्या, शिवंत आणि पायल दोघी पडल्यात. आणि आपल्या गावची मजा तुम्ही पाहिलं तर गावची मजा म्हणजे अलगच असतं. मी का कमी शिवाय ठेवतो की मुंबईला मी गेलो ना की मला गावची आठवण येतं, मग सारखे आठवण येत राहते, त्यासाठी मी व्हिडिओ बघत राहतो. मग गावची आठवण म्हणजे बरं वाटतं की काही ना काहीतरी आठवण आपल्या सोबत आहे गावची, त्यासाठी मी व्हिडिओ ठेव करतो या. तर चला भावेच्या जो येणार होता वरती तो काय येतो तर मी खाली तुमच्या एवढ्या वरती येणार नाही, तर डायरेक्ट नंतर भेटतो. खाली गेल्यावर तो भावाच्या खालीच राजनं काढतो, त्याने मीठ मसाला आणला वाटतं, तर खाली जाऊन भेटतो तुम्हाला. तर दोघी पडल्या त्याने की बघ बघतो कुठं काय कोसळल्या त्या, त्याच्यानंतर भेटतो. तर चला आलो घरी मी, ब्लॉगचा एंड करायचा राहिला होता तर ब्लॉगचा एंड करतो इथंच. तर ब्लॉग हा इथंच संपवतो, भेटूया ना परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चला टाटा बाय बाय.